नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन लोकेशनला एक नवीन प्रॉपर्टी सोबत आलेलो आहोत. चला तर मग आज आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. लोणीकंद थेऊर या रोडवरील बकोरी चौकापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती ही आपली प्रॉपर्टी असणार आहे. यामध्ये हा आपला एकदम लोकवस्तीमध्ये ही आपली प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीकडे जाताना आजूबाजूचा परिसर हा कन्स्ट्रक्शन, घरे वगैरे त्यामध्ये झालेले आहेत. हा तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता. आता आपण प्रॉपर्टीच्या लोकेशनला आलेलो आहोत. थेऊर ते केसनंद या मार्गावरील बकोरी चौकापासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती ही आपली प्रॉपर्टी आहे. यामध्ये आपल्याकडे एक ते अकरा गुंठ्याचे जे ओपन प्लॉट्स असतात त्यामधील आपल्याकडे एक गुंठ्याचा प्लॉट हा विक्रीसाठी आलेला आहे. तीस बाय तेहतीस या साईजमध्ये आपला हा प्लॉट असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला इंटरनल पंधरा फुटी रस्ता सुद्धा मिळणार आहे. मेन रोड पासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती हा आपला प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत ही बारा लाख रुपये प्रति गुंठा कोट प्राइस केलेली आहे. प्राइस जी आहे ती निगोशिएबल प्राइस आहे. या प्लॉट संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि तसेच साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. लोकवस्तीमध्ये असलेला हा आपला एक गुंठ्याचा प्लॉट आपल्याकडे हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. बकोरी फाटा वाघोली यापासून पाच किलोमीटर अंतरावरती आणि तसेच रामचंद्र कॉलेजपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हा आपला प्लॉट आहे. तसेच आजूबाजूचा परिसर सुद्धा या ठिकाणी आता डेव्हलप होत आहे. या प्लॉट संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.